दुबई आणि कतारमध्ये प्रसिद्ध असलेली आइसक्रीम आता आली आपल्या नाशिकमध्ये. होय मित्रांनो, तर आज मी आलोय ओल्ड मुंबई या आइसक्रीम शॉपला, जिथं मिळणार आहे तुम्हाला buy one get one free offer, ज्यात एका स्कूप बरोबर दुसरा आइसक्रीम स्कूप फ्री असणार आहे.
हा मित्रांनो, तर इचलकरंजीचा फेमस आइसक्रीम ब्रँड आलाय आपल्या आता नाशिकमध्ये. इथं तुम्हाला various flavours of ice creams and shakes घेता येणार आहेत, ज्यात कुठल्याही प्रकारचे कलर्स आणि प्रिझर्वेटिव्ह टाकलेले नसतात, ज्यामुळे ही आइसक्रीम शंभर टक्के नॅचरल इन्ग्रेडियंट्सने बनलेली असते. व्हॅलेंटाईन डे निमित्त त्यांच्याकडे ऑफर सुरू आहे. कुठलं पण एका आइसक्रीम स्कूप बरोबर दुसरा आइसक्रीम स्कूप फ्री असणार आहे आणि या ऑफरचा आनंद तुम्हाला तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा पर्यंतच घेता येईल. मित्रांनो, तुम्हाला इथं आइसक्रीम, शेक, मस्तानी, फालुदा, कुल्फी आणि शुगर फ्री आईस्क्रीमचा सुद्धा आनंद घेता येईल. याचबरोबर यांच्याकडे various flavours of family pack सुद्धा आहे. एकोणावीसशे एक्क्याऐंशी पासून लिगसी असलेल्या या ब्रँडला भरपूर सेलिब्रिटीजने सुद्धा व्हिजिट केला आहे.
विषय कट आहे हो.
तुम्हाला कसं वाटलं आइसक्रीम?
खूपच भारी आणि त्याच्यात काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे नाही आहेत, ते फील होत आहे खाताना.
मॅम, कसं वाटलं ओल्ड मुंबईचं ice cream?
Old Mumbai ice cream नावाचं एक अत्यंत सुंदर जॉईंट सुरू झालेला आहे. अतिशय सुंदर आईस्क्रीम आहे. नॅचरल फ्लेवर्स वापरलेले आहेत सगळे.
मित्रांनो, मला देखील सगळं फ्लेवर खूप आवडले, पण तुम्ही सुद्धा इथं नक्की व्हिजिट करा आणि आनंद घ्या बेस्ट ऑफरचा. यांचा ऍड्रेस आहे old Mumbai ice cream, Gangapur road, K B T circle, Nashik.